शेतकरी बंधूंनो, पिकामध्ये दोन प्रकारच्या घटकामुळे रोग येत असतात. एक म्हणजे बुरशीमुळं आणि दुसरा म्हणजे बॅक्टेरियामुळं. तर बुरशीमुळे जे काही आपल्या पिकामध्ये रोग येत असतात याच्या नियंत्रणासाठी अनेक बुरशीनाशकं मार्केटमध्ये आहेत किंवा ते तुम्ही वापरत देखील आहात. परंतु जीवाणूमुळे जे रोग होतात ते नेमके कोणते आहेत, कोणकोणत्या पिकामध्ये ते येतात आणि त्याच्या नियंत्रणासाठी मार्केटमध्ये कोणते जीवाणूनाशक आहेत याबद्दलची माहिती घेणं गरजेचं आहे. कारण अनेक वेळा काय करतं आपण, पिकावरती जीवाणूजन्य रोग त्या ठिकाणी आलेला असतो आणि आपण बुरशीजन्य रोग समजून त्याला बुरशीनाशकाची फवारणी करत असतो, परंतु आपल्याला त्याचा रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येत नाही. आपलं पिकामधील जो आलेला रोग आहे त्याचं नियंत्रण देखील मिळत नाही, कारण बुरशीनाशक जे असतं ते जीवाणूला त्या ठिकाणी मारण्याचं किंवा नियंत्रण करण्याचं काम करत नाही. जीवाणूजन्य जर रोग असेल त्याला कसं ओळखायचं आणि त्यावरती कोणत्या घटकाचा वापर करून आपण त्याच्यावरती नियंत्रण मिळवू शकतो याबद्दलची सविस्तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, मार्केटमध्ये जीवाणूनाशक म्हणून स्ट्रेप्टोसायक्लिनचा चांगल्या पद्धतीने शेतकरी वापर करतात. अनेक शेतकरी बंधूंना याबद्दलची माहिती देखील आहे. परंतु जे कोणी शेतकरी नवीन आहेत त्यांना जीवाणूजन्य करपा नेमका कसा असतो, जीवाणूजन्य रोग कोणकोणत्या पिकामध्ये असतात, ते कसे दिसतात याबद्दलची माहिती व्हावी म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती देत आहोत. तर स्ट्रेप्टोसायक्लिन हे एक बॅक्टेरियासाईड म्हणजे जीवाणूनाशक आहे, ज्याचा वापर आपण जीवाणूजन्य जे रोग येतात याच्या नियंत्रणासाठी करत असतो. सर्वात स्वस्त आणि चांगला रिझल्ट देणारं हे जीवाणूनाशक आहे. मार्केटमध्ये बऱ्याच दिवसापासून याचा वापर चालू आहे आणि पुढेही त्या ठिकाणी चालू राहणार आहे. तर स्ट्रेप्टोसायक्लिन हे hindustan antibiotic ltd या कंपनीचं येतं. याच्यामध्ये घटक हा स्ट्रेप्टोमायसिन सल्फेट 90% आणि tetracycline Hydrochloride 10% हा घटक या जीवाणूनाशकामध्ये उपलब्ध असतो. त्यानंतर शेतकरी बंधूंची मोड ऑफ ॲक्शन जर पाहिली तर हे एक बॅक्टेरियासाईड आहे आणि बॅक्टेरियामधील जे RNA असतात याच्यावरती हे काम करून त्याचं प्रोटीन जे तयार होण्यापासून रोखतं. त्या बॅक्टेरियामध्ये जे काही प्रोटीन असतात, RNA असतात, या RNAमध्ये जाऊन त्याच्यामधले जे प्रोटीन तयार होत असतात RNAमध्ये, तर हे प्रोटीन तयार होण्यापासून त्याला रोखतं आणि प्रोटीन तयार न झाल्यामुळे कालांतराने हा जीवाणू त्या ठिकाणी मरण पावत असतो. अशा पद्धतीची जी मोड ऑफ ॲक्शन आहे म्हणजे कार्य करण्याची पद्धती आहे. त्यानंतर याचा पिकामध्ये जो रेसिड्युअल ॲक्टिव्हिटी आहे ही 8 दिवस आहे. म्हणजे आपण फवारणी केल्याच्यानंतर हे किती दिवस काम करतं तर साधारण 8 दिवस हे काम करत असतं, म्हणजे रेसिड्युअल ॲक्टिव्हिटी झाली 8 दिवसाची. त्याच्यानंतर याचा रेन फास्टनेस म्हणजे आपण पिकावरती फवारल्यानंतर किती वेळाने पाऊस आला तर चालतं, तर जवळपास 1 तास तुम्ही फवारणी केली तर 1 तास त्या ठिकाणी पाऊस येणं गरजेचं नाही आहे. 1 तासाच्या नंतर जर पाऊस आला तरी काही हरकत नाही, आपल्याला रिझल्ट त्या ठिकाणी येतात. कारण पिकामध्ये ज्यावेळेस आपण याची फवारणी घेत असतो तर अत्यंत फास्ट गतीने हे पिकाच्या आतमध्ये त्या ठिकाणी जातं, आंतरप्रवाह असल्यामुळे त्याची क्रिया चालू होते. त्याच्यानंतर कोणकोणत्या पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो तर डाळिंब असेल, धान्यवर्गीय पिकं असतील, त्यानंतर कापूस असेल, ऊस असेल, टोमॅटो असेल, अद्रक असेल, ज्या ज्या पिकामध्ये जीवाणूजन्य त्या ठिकाणी करपा येतो, जीवाणूमुळे त्या ठिकाणी सड होत असते, त्यासाठी आपण नियंत्रण असे करू शकतो. आता कंदवर्गीय जे पिकं आहे त्याच्यामध्ये हळद आहे, बटाटा आहे, त्याच्यानंतर अद्रक आहे. या पिकांमध्ये बऱ्यापैकी पाणी जास्त जर झालं प्लॉटमध्ये किंवा इतर कारणामुळे त्या ठिकाणी जीवाणूजन्य करप्याचा किंवा जीवाणू सड त्या ठिकाणी लागत असते आणि हे नियंत्रण करण्यासाठी आपण बुरशीनाशकाबरोबरच जीवाणूनाशक देणं देखील गरजेचं असतं. त्यामुळे आपलं जी बुरशी आणि जीवाणू या दोन्ही कंट्रोलमध्ये आल्याच्यानंतर आपली सड त्या ठिकाणी लागत नाही. अद्रक असेल, बटाटा असेल किंवा मग इतर कंदवर्गीय पिकं असतील. त्यानंतर टोमॅटोमध्ये जर जीवाणूजन्य करपा आला तर टोमॅटोच्या पानावरती आपल्याला खोलगट काळ्या कलरचा टिपका त्या ठिकाणी दिसतो. त्याचबरोबर जे काही फांद्या असतात या फांद्यावरती देखील काळे टिपके आपल्याला दिसत असतात. तर अशा पद्धतीचे जर तुम्हाला पिकावरती लक्षणं दिसत असतील तर समजा टोमॅटोच्यावरती जीवाणूजन्य करपा आला आहे आणि याच्यासाठी आपल्याला जीवाणूनाशकच घेणं गरजेचं आहे. त्यानंतर कापूस पिकामध्ये देखील खोलगट, तेलकट, तपकिरी असा काळा टिपका त्या ठिकाणी तुम्हाला दिसतो आणि हा पानाच्या मध्यभागी येऊन पसरत त्या ठिकाणी जातो. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला दिसत असेल तर हा जीवाणूजन्य त्या ठिकाणी करपा आहे. त्याच्यानंतर कोबी असेल, फ्लावर असेल, याच्यामध्ये पाणी जास्त काळ पानावरती टिकून राहिलं तर जीवाणूजन्य करप्याचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव होत असतो. त्याच्या नियंत्रणासाठी तुम्ही स्ट्रेप्टोसायक्लिनचा वापर करू शकता. आणि कांद्याला जर सड लागत असेल तर अशा पद्धतीने जर कांदा दिसत असेल तर तुम्ही समजून जायचं आहे की जीवाणूचा प्रादुर्भाव झालेला आहे, त्याच्यामुळे कांदा अशा पद्धतीने सडत आहे. त्यानंतर बॅक्टेरियल ब्लाईट डाळिंबामध्ये येतो. तर या बॅक्टेरियल ब्लाईटच्या नियंत्रणासाठी देखील तुम्ही प्रतिबंधात्मक म्हणून स्ट्रेप्टोसायक्लिनचा वापर करू शकता. त्यानंतर सिट्रस कॅन्कर म्हणजे लिंबूमध्ये जो खरड्या रोग येतो, मराठीमध्ये खरड्या रोग म्हणतात, तर या रोगाच्या सिट्रस कॅन्करच्या रोगाच्या नियंत्रणासाठी आपण स्ट्रेप्टोसायक्लिनचा वापर करू शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं शेतकरी बंधूंनो, याचा डोस किती घ्यायचा आहे तर 100 लिटर पाण्यासाठी 18 ग्रॅम घेऊ शकता. त्यानंतर 20 लिटर पाण्यासाठी जर 20 लिटरचा पंप तुमचा असेल तर तुम्ही 2 ग्रॅम घेऊ शकता किंवा 15 किंवा 16 लिटरचा जर तुमचा पंप असेल तर एका पंपासाठी तुम्ही 1.5 ग्रॅम त्या ठिकाणी घेऊ शकता. प्रमाण अत्यंत कमी आहे आणि अत्यंत स्वस्त असलेलं हे जीवाणूनाशक आहे. फक्त पिकामध्ये ज्यावेळेस जीवाणूजन्य करप्याचा प्रादुर्भाव होत असतो त्यासाठी आपण प्रतिबंधात्मक किंवा उपचारात्मक म्हणून याची फवारणी घेऊ शकतो. तुमच्या पिकामध्ये ज्या पिकामध्ये जीवाणूजन्य करपा येण्याचं किंवा जीवाणूजन्य सड जी होत असते तर ह्या पिकामध्ये रोगाच्या नियंत्रणासाठी आपण प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून देखील ड्रिपच्या माध्यमातून देखील पिकाला तुम्ही देऊ शकता किंवा फवारणीच्या माध्यमातून देखील पिकाला देऊ शकता. कंदवर्गीय जे पिकं आहेत यांच्यासाठी ड्रिपने सोडल्यानंतर अत्यंत चांगले रिझल्ट दिसत आहेत. अनेक शेतकरी याचा वापर देखील करत आहेत. आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक आधुनिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.